नमस्कार मित्रांनो, मी Omkar chavan तुमचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मग मित्रांनो, फायनली खूप दिवसानंतर माझा हा प्लॅन होता की गिरगावचा गुढीपाडव्याचा सोहळा मी मला कवर करायचा होता आणि मराठी सण आहे म्हणजे gudipadwa तर आलाच आणि girgaonला येणं म्हणजे स्वाभाविकच आहे, ते आलाच पाहिजे. आणि माझ्यावर होता फक्त कडूच, पण आता माझ्याबरोबर अचानक भयानक म्हणजे जब भी मेट बोल सकते ना उसको, अचानक भयानक झालेले आहे सुपर्णाची एंट्री. ही फक्त मी शिडीवर नव्हतंच आणि ही शिडीवर होती, कारण काहीच माहीत नव्हतं, कोणालाच सुद्धा माहीत नव्हतं.
हॅलो.
कशा सुपर्णा मग बाकी?
मस्त आहे, छान आहे. काय बोलते <laughs> मराठीमध्ये? वैसे मैं बंगाली हूँ, आज के लिए मैं मराठी बन जाऊंगी.
हाँ.
तो मुझे बोलते रहना वर्ड्स मराठी में.
तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
अरे वा, जमतंय की.
जमतंय की म्हणजे
मतलब हो रहा है ना.
हाँ हाँ, हो रहा है.
आणि आपल्याबरोबर खरं तर या सगळ्यांना जुन्या ऑफिसमधला स्टाफ आहे माझा, श्वेता,
सोनाली.
सोनाली. खरं तर अचानक भयानक झालेली भेट आहे. तर आता आपण जास्त वेळ न घालवता डायरेक्ट शोभायात्रेकडे आपण जाऊया. तर मित्रांनो, इथे बघायला गेलं तर असं समोरच जायचा रस्ता आहे स्टेशनवरनं, आणि जशी पब्लिक पण तशी समोरच समोरच जाते.
सही में अभी लग रहा है कि मुंबई में हूँ, बहुत सही लग रहा है.
हे ना, ऐसा माहोल आहे ते.
माहौल ही अलग है.
10, 11, 11, 12.
फोटो खींचना इधर, ये निकल.
अरे, किती एवढं जवळजवळ चिपकून फोटो.
एक मिनिट हा. तर मग मित्रांनो, आमची मंडळी परत एकदा एकदा भेटलेली आहे. बऱ्याच दिवसानंतर हा स्वप्नील भेटलाय आणि हा भेटण्याचा संवाद म्हणजे girgav ला आलेलो आहे, म्हणजे ते girgav मेळावा जो भारी आहे, जाम मजा येते. मला बरेच दिवसानंतर यायचं होतं आणि ऋषी पण आलेला आहे, IT वाला मित्र आलेला आहे, मला नाव नाही माहिती, गिरीश आलेला आहे. माझा आवाज जातो का माहित नाही, पण जो इथे माहोल बनलाय ना ढोल ताशांचा, वाव! इथे जो एकदम नाचण्याचा माहोल आवरत नाही आहे. आता आम्ही लोक पुढे जातोय. जो उत्साह हर्षदा काय यार लपते तू. भाई कसं आहे?
ब्लॉग चालू आहे तुझा?
ब्लॉग चालू आहे भाई.
आपल्या उमेशच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
आणि तुझा पण ब्लॉग चॅनल आहे, तुझा चॅनल काय?
पण आता सध्या नाही काढत आहे.
फोटोशूटला आलाय?
हो, फोटोशूटला आलाय.
हे आपले खरे गडकरी मोहीमवाले.
सकाळी चालतच आहेत फिरताय बाईक.
टेम्पोच्या पुढे.
विधानसभा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, श्री भावेश खेडकर.
या hindu नववर्ष यात्रेच्या.